ए लक्ष्मी.
काय आलं?
मी चाललो तालुक्यावरती. त्या ठिकाणी आज आमची मीटिंग आहे.
काय तालुका तालुका, मीटिंग मीटिंग लावली. घराची मीटिंग कोण पाहणार?
ए, जास्त हुशारी करू नको.
का?
काय कमी तुला घरात? माझ्या घरात फक्त वाघिणीचं दूधच नाही. आणि ते बी कधी भेटलं असतं ना, ते सुद्धा मी तुला घेऊन दिलं असतं. हे माझं सोन्यासारखं गाव, हे सोन्यासारखे लोक, देवासारखे लोक, काय कमी तुला?
अहो, पुरा घराचे काम मी एकटी केले.
मग?
रंगीने चहा सुद्धा दिला नाही.
रंगी काम करत नाही?
नाही.
आणि माझा भाऊ बाळ्या?
बाळ्या बी नाही.
बाळ्या काम करत नाही?
दोघं झोपेले.
पागल झालेला आहे.
का?
मला माहिती माझा भाऊ कसा आहे तर.
कसा आहे?
रात्रंदिवस शेतामध्ये काबाड कष्ट करतो.
हा, हा, हा.
मी त्या जीवावरती गावातील पुढारी होऊन फिरतो. समजली ना? कुठे बाळ्या?
दोघं दोघं झोपेले.
एकच खोटं निघलं तर अशी ठोकतो ना तुला.
हा. हा, हा,
हा. चल लवकर. बापरे, बापेले सवय कस का पडली रे बाबाई. हो. आज सगळी कुत्र कित्र लागलं मग यांनी हाल काय होईल? हा. अहो, पुरा ढोलका पुरा चमत्कार आहे अहो. नाही!
हा.
तुला माहिती नाहीये?
काय?
खायचे पोर आहे ना?
हा.
अरे सुनबाई, सुनबाई.
सुनबाई आहे.
इले घरमा मिले परमिशन.
हा.
इले कधी माहिती पण न मिले. अशी थरथर कापी ना ती. हा. सरक बाजूला.
हा.
देख मी डेरिंग आते.
इज्जत लय भारी केली.
काम करत नाही आई बोल.
हा.
देख तू आते.
हा, इज्जत लय भारी.
तू मला काय समजला नाही तू.
हा, उठा, उठा.
ए बोरे. ए उठ बोरे. ए बोरे उठ.
अरे चल रे बाळा.
फार इज्जत करत म्हणे माई रंगी. आता पाय ना बाया.
काय बोलली मला ती? काय बोलली?
रंगी.
आई मला काय बोलली?
फार इज्जत करत तुमची रंगी.
बार खाऊ नाही बोलली हो, जड भेजी ती.
मग काय बोलली?
धरणगाव ते चोपडा.
हा.
काय भाडं लागस म्हणे.
अशी बोलली का?
हा.
पाय आता बाया काय बोलस तर. बाया, ए बाळू.
ओ, वास मारा वय ना रे आता.
नाही.
का रे?
आई, अरे काय नको करू बेटा.
अरे बोल तू रे.
देख, म्हणजे सुनबाई तू.
निघा. आमल्या वाडा निघा, आमना आमना हिस्सा दे बेंचो.
घरमा हिस्सा वाटा. एवढ्या भानगडी?
खाल्ला ताल मग गोळ्या द्यायलेत लोक.
अरे जड भेजा पुरा गावना मी नाही करत.
आमना घर भानगडी मोडाले येतात.
मी करत नाही.
आज आमना घर भानगडी.
भानगडी.
बडे गावी.
हा.
आणि बोटे घाली.
हा.
बोटे की, बोटे की. तुमना कधी करे आमना.
बरं ठीक आहे, हिस्सा वाटा पाहिजे ना? हिस्सा वाटायची सुरुवात आहे. सुरुवात साला तुम्हाला घर नाही.
किंवा हसबंड मी तुला करणं. तू तुझी बायको आव.
माले म्हणे, आई म्हणे, माले.
हा?
रात्री म्हणे.
काय म्हणे?
म्हणे, म्हणे, म्हणे.
ए!
माले म्हणे, रात्री.
हा, काय म्हणे?
माले म्हणे, म्हणे.
बाई ना, म्हणे, म्हणे. पुढे काय झाला रे?
ओ, गैवान्या. अरे, हिस्सा बोल रे.
हिस्सा दे.
आज, आज आहे. तुला हिस्सा पाहिजे ना?
हा.
हिस्साने सुरुवात. पण भाऊ भाऊसमा बाईसनं बिलकुल बोलायला काम नाही.
बाईसना शमन नाही.
तू तिल्यावर, मी यावर.
आई बाई दाबत नाही का तू?
हा?
आई बाई दाबत नाही तू?
अरे काय करू यार, म्हणा पाहिला ना घेते ना, बाहेर दाबी ना.
मन करता ना.
हा?
आते, आते, आते काय देखाडा देखाडा आहे ना?
हो.
मदार घर मागे जाय कोपरा ना कोणता ना ते.
बडी गई का भाऊ, बडी गई का नाही? तुला बाई यावर.
एकच बुकी मा कांदा फोडत.
आवर ना मग, आवर ना.
माय नी माय. देखा, ते ना.
आते हिसाब आहे. हो.
मारा मारी मा कोणा बी जोड कोण बरोबर.
तुम्ही आते, कोई आते. पण तू घाले. ए पोरी, तू उभी राह, उभी राह.
बाईसना शमन नाही.
हिसाबाने सुरुवात.
आपली बापनी बापती.
जमिनी कितली बापने आपली?
300 एकर.
150 एकर बागायती आहे, 150 एकर कोरडवाहू आहे. 75 एकर बागायती तुले, 75 एकर बागायती मिलेस, 75 एकर कोरडवाहू तुले, 75 एकर कोरडवाहू मिलेस. का हो भाऊ, बरोबर का?
शाबास.
हा.
हा. एकच येर आहे गावमा.
मग एक येर आहे का नाही?
पुरं गाव पाणी भरत.
एकच येर आहे ना, मग ते येर मला दी टाक.
आणि कथा परकरणा करत फिरू मी.
मग?
हीच का द्या?
अरे यार, येर मग कस काय हिस्सा पडी बाड्या?
मदार लाकूड टाकिले, अर्धी तुनी ना अर्धी मनी.
चाल. लाकूड टाकिले. तू मोटर बसाड, मी मनी मोटर बसाड. तू तुला भरणा कर, मी मला भरणा करसो.
आणि बायको म्हणे, यंदा बागायती करी करी कटाळा ना म्हणे आमले.
अरे मग कपाशी लायते रे, भाव आहे ना?
नाही भो.
मग?
मना मना हिस्सा बुंदी दी तुन तोडाली हिंदा.
आणि तो मना हिस्सा मग?
माल काय म्हणून सांगितलं ना, मुकरदमना पैसा लेवा यात म्हणा होती.
चालेल काम.
1.5 लाख रुपया.
1.5 लाख?
काय?
पैसा रे?
1 लाख आ रही मी.
50,000?
वंड्या बैलेले दोन.
कसं? का बरं?
कसं बागडली?
मग?
बांडीसूर बागडली.
काय काम कर, येर ना? हा येर तूच नाही टाक, पण बाकी बाहेर काय लोक जाऊ नको.
असं ना?
हा.
हा, हे दोन ताणली बिल्डिंग.
ओय.
तो
अरे, मला खाल्ला ताल पटत नाही. असं लोक वचवच करतस. कोणी बी येस, कोणी बी दरवाजा ठोकस, पाटील कुठे, पाटील कधी. तसं नको माय. वरला तालमा आपण निवांत राहू ना.
काय नाही, नो टेन्शन. काय नाही, नुसतं दुखी दुखी द्या का काम ठेवा. काय रे? वरला तालमा आमू, खाल्ला तालमा तुमू.
गरज नाही, गरज नाही.
वरला तालमा हमू, खाल्ला तालमा तुमू. बाया, तुला माहिती नाही का मी कोण आहे?
कोण आहे?
महिला मंडळाचे अध्यक्ष आहे, अध्यक्ष. माझ्या घरी मोठे मोठे लोक येतात, मोठे मोठे पुढारी येतात.
ए, तुमच्या घरी पुढारी येतात, आमना घर का डुकर येतस का डम्मा?
तुमना घर पुढारी येतात, आमना घर का डुकरे येतात का हो डुम्मा?
ओ, तू चंग्या.
ओ बापरे, मी चंग्या? आणि तू नवरा ही जडा. काय ना, आमनाच घर नाही, आपण किराणा
नाही बाळ्या, खरंच आम्ही वर असतो, तुम्ही खाली राहा.
अरे!
हा, सांगितलं रुपये.
वरला ताल, वरला ताल, काय करायनी?
काय आहे ना?
मन माझ्या बाईले सांगितलं सकाळले.
काय म्हणायचं?
या बडवानी बी रान गाबाने म्हणे.
अरे गर्व धर्म रे, तुम्ही माय बी तुला सारखी जायले.
मग तू गर्व धरशे.
हा.
आणि वरदान खाले पोरं पडणं मग कसं होईल? हा, खाल्ला ताल ने मरस.
जसं म्हणशील तसं.
जी बघ. वरला ताल आपलेच नाही ना?
हा.
वरला तालमा तुमू, हा. खाल्ला तालमा आमू. होय ना?
देखो, त्याला माहिती आहे, मला भाऊ गावडा पुढे.
हो, भाऊ भाऊ अलग रिंग राहीत ना, ते एकमेकनी भेट व्हावनी मग.
काय जाय तुले? मला पचन ना.